नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठापासून उकडीचे मोदक. चला तर मग रेसिपी स्टार्ट करू. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कप, या कपानी मेजरमेंट कप आहे, मेजरमेंट कपानी 2 कप तांदळाचं पीठ, 2 कप, 1 कप नारळाचा खीस, खोबरं किंवा नारळ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, खोबऱ्याचा खीस. आणि 1 कप खोबऱ्याचा खीस घेतला तर याच कपाने मोजून अर्धा कप खिसलेला गूळ, 1 टेबलस्पून खसखस, खसखस मी भाजून घेतलेली आहे, 1 ते 2 विलायची आणि थोडंसं जायफळ. सारण तयार करण्यासाठी आपल्याला प्रथम या चमच्याने 1 टेबलस्पून तूप टाकायचं आहे कढईमध्ये. तूप थोडंसं मेल्ट झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खोबऱ्याचा खीस. 1 कप या कपाने 1 कप खोबऱ्याचा खीस आहे आणि हा खोबऱ्याचा खीस हळूहळू आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडासा कमी गॅस ठेवूनच. 1 कप खोबर खीस घेतला होता तर त्याच्या अर्धा कप आपल्याला गूळ यामध्ये मिक्स करायचा आहे, खिसलेला गूळ हा मिक्स करून व्यवस्थित याला पूर्ण मेल्ट होईपर्यंत गूळ आणि खोबरं पूर्ण एक. आता यामध्ये आपण 1 टीस्पून जी भाजून घेतलेली खसखस आहे ती यामध्ये घालायची आहे. त्यामध्ये 2 वेलची घेतले होते आपण, त्याचीही वेलची पावडर यामध्ये घालायची आहे. हे तयार झालेलं आहे सारण आता आपण एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊ. 2 कप या कपाने तांदळाचं पीठ घेतलं आहे, याच कपाने आपल्याला 2 कप पाणी गरम करायला ठेवायचे. याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चांगली पाण्याला उकळी आली आहे, आता यामध्ये 1 टीस्पून आपण मीठ घालणार आहोत. आणि आता उकळलेल्या पाण्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकून आपण याची उकड काढून घ्यायची आहे.
तर पीठ टाकताना व्यवस्थित हलवून गाठी होणार नाही, मिक्स करून 15 मिनिटासाठी असं हे पीठ झाकून मिनिट झालेले आहे, ते झाकून ठेवलेले आहे उकड आपण. त्याला पूर्ण हे बघा अशी पूर्ण अशी छान उकड तयार झालेली आहे. आता आपण याला ताटामध्ये पूर्ण काढून घेऊ आणि त्याला चांगलं उंडा याचा मळून घ्यायचा आहे मोदक तयार करण्यासाठी. अशा प्रकारे छान अशी सध्या खूप गरम आहे, त्यामुळे शक्यतो असं चमच्याने किंवा स्मॅशरने तुम्ही स्मॅश करू शकता, कारण गरम असल्यामुळे ते आता हाताला गरम असल्यामुळे हाताला चटके बसत आहेत. त्याला आपण थोडं चमच्याने स्मॅश करून घेऊ. 5 ते 7 मिनटं याला लागली आपल्याला उंडा सर्व तयार करण्यासाठी. पहा असा मस्त असा हा उंडा आपला तयार झालेला आहे. 5 मिनिटासाठी हा आपण झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत, उंडा झाकून ठेवला होता. आता पहा मस्त स्मूथ असा उंडा आपला तयार झाला आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊ. त्यासाठी आता आपल्याला अशी छोटी छोटी बॉल तयार करून त्याच्या अगोदर मोदकाच्या आपण पाऱ्या हे असे मोदक बनवण्यासाठी हे पारी आपण तयार करून घेतलेली आहे. थोडं असं याला मध्ये खोल ठेवायचं आणि यामध्ये हे तयार केलेलं आपल्याला सारण यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. मोदकाच्या कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कळ्या अशा आता आपल्याला पूर्ण अशा जुळवून घ्यायच्या आहेत. किती छान सुंदर अशा ह्या मोदकाच्या पाकळ्या दिसत आहेत. अशा प्रकारे तर हे पहा पूर्ण मोदकाच्या पाकळ्या आपल्या जुळवून घेतल्या आहेत आणि मोदक आता तयार झालेला आहे. पहा किती छान याच्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत मोदकाच्या. प्रकारे मोदक आपले तयार झालेले आहेत. आणखीन राहिलेले मोदक आपल्याला करून घ्यायचे आहे. आपले मोदक तयार झालेले आहेत बनवून. आता आपण याची मोदकाला उकड काढण्यासाठी अगोदर पातेल्यामध्ये असं पाणी घ्यायचं आहे. त्यावर एखादी चाळणी मी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये हा कपडा मी कॉटनचा ठेवून घेतला आहे. आता या कपड्यावर आपल्याला हे मोदक एक एक करून उकडीसाठी ठेवायचे आहेत.
आता कपडा टाकून हे झाकून 15 मिनिटासाठी आपल्याला याची उकड काढून घ्यायची आहे. आता 15 मिनिट झालेले आहेत. आपल्याला आता मोदक उकडलेत का ते पाहू. झाकण वा, किती छान असे मोदक उकडले आहेत पहा. हे असे हात लावल्यानंतर आपल्या हाताला चिकट म्हणजे पीठ चिटकत नाही, तर समजायचं की मोदक उकडलेले आहेत. आता आपण हे मस्त असे उकडलेले मोदक एका ताटामध्ये काढून घेऊ. मस्त असे मोदक आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पहा, मस्त असे छान लुसलुशीत कळीचे छान मोदक गणपती बाप्पासाठी हे रेडी झाले आहेत. मोदकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल प्लीजला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.